अंत्यसंस्काराच्या वेळी राम नाम सत्य है हे शब्द का उच्चारले जातात तुम्हाला माहिती आहेत का? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू देखील हा असतोच. मग त्यांना त्यांच्या कर्मानुसार स्वर्गात किंवा नरकामध्ये जागा मिळत असते. तर मित्रांनो, जेव्हा माणूस मृत्यू पावतो त्यावेळेस त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी राम नाम सत्य है असे शब्द बोलले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतेच. परंतु मित्रांनो, राम नाम सत्य है हे शब्द का उच्चारायचे असतात यामागचे मात्र कारण कोणालाही माहीत नाही. तर मित्रांनो, याचा जप का करतात, यामागचे कारण कोणते आहे याविषयीची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, राम नाम सत्य है या नावाचा तीनदा जप केल्याने एक हजार वेळा देवाचे नाव जपल्यासारखे असते. या पृथ्वी तलावर जन्माला आलेला मनुष्य आपले शरीर सोडून नवीन प्रजातीत प्रवेश करतो. पुढच्या जन्मी तो कोणत्या रूपात जन्म घेईल हे कोणालाच माहीत नसते. तरीही माणूस आयुष्यभर भ्रमात गुरफटून फक्त पैसा आणि प्रसिद्धीच्या मागे लागतो. आपल्या आयुष्यामध्ये कितीही काबाड कष्ट करून पैसा कमावला तरी तो माणूस मृत्यूनंतर रिकाम्या हाताने जातो. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याला पुढील जन्मात त्याच्या कर्मानुसार जागा मिळत असते. तुम्ही पाहिलंच असेल की लोक मृतदेह घेऊन जाताना अंत्यसंस्काराच्या वेळी फक्त राम नाम सत्य हे चा जप करतात. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार रामनामाचा जप केल्यानेच जीवनात मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. रामायणात ही राजा दशरथाने शेवटच्या क्षणी राम राम म्हणत मोक्ष मिळवला. शास्त्रानुसार रामनामाचा जप केल्यास तुमचा त्रास कमी होतो. तर मित्रांनो, अंत्यसंस्काराच्या वेळी जेव्हा रामाचे नाव घेतले जाते तेव्हा हा शब्द मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या सर्व नातेवाईकांना आणि जवळिकांना हे कळवायचे असते की मरण आल्यानंतर मनुष्य आपल्यासोबत काहीही घेऊन जात नाही. माणूस एकटा जन्माला येतो आणि मृत्यू झाल्यावर एकटाच जातो. तो आत्मा या जीवनचक्रातून मुक्त होतो, सांसारिक आसक्तीपासून मुक्त होतो. त्यामुळे त्या मृत शरीराला काहीच अर्थ नसतो. रामाचे एकच नाव आहे जे सत्य आहे. रामनामाचा जप केल्याने व्यक्ती या जगाचा निरोप घेतल्याची जाणीव प्रत्येकाला होते. तर मित्रांनो, म्हणूनच कोणतीही व्यक्ती मृत पावल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी राम नाम सत्य हे याचा जप केला जातो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.